नमस्कार, मी Rajesh Joshi, certified financial planner. सोनं आत्ता एक्क्याण्णव हजारावरती आहे, तर ते गुंतवणूक म्हणून किती योग्य आहे आत्ता? म्हणजे आत्ता परत नव्याने गुंतवणूक या सोन्यात करावी का, ह्याच्याबद्दल मी माझं मत मांडतो. सोन्याचा जर तक्ता बघितला शंभर वर्षापासूनचा, ॲक्च्युली एकोणीसशे एकपासूनचा दोनशे वर्षापासून तक्ता जर बघितला तर सोनं दरवर्षी फक्त दोन ते तीन टक्के C A G R compound annual growth रेटने वाढतं. सोनं कधी वाढतं? जेव्हा जग जग जगात अस्थिरता असते, युद्ध असतं, महामारी असते, करोनासारखी रोगराई असते, लोकांना कुठेच काय करायचं कळत नाही, तेव्हा सर्व लोक सोन्यांकडे धावतात. तर सोनं हा गुंतवणूकदार म्हणून आत्ता योग्य पर्याय आहे का? त्याचं माझं स्पष्ट मत आहे की नवीन गुंतवणूक आता सोन्यामध्ये करू नये. त्याचबरोबर जेव्हापर्यंत एखादी गोष्ट बाजारात उपलब्ध आहे विकण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी, ह्याचा अर्थ असा आहे की ती गोष्ट वरती पण जाऊ शकते आणि खाली पण येऊ शकते. जर इतकी गोष्ट अप्रतिम असती तर ती गोष्ट कोणी विकलीच नसती, पण ती सत्य परिस्थिती नाही. सोनं एक लाखाला पण विकायला लोकं तयार असतात. तो सोनाराचा व्यवसायच आहे. सोनं ज्या कंपन्या काढतात, दागिने बनवतात, जे उत्खनन करतात सोन्याचं, त्यांचा हा व्यवसायच आहे. त्यांच्या व्यवसायावरतीच ते टिकून आहेत. तर सोनं गुंतवणूक म्हणून आत्ता नवीन गुंतवणूक म्हणून योग्य आहे का? तर माझं मत नक्कीच नाही म्हणून आहे. त्याचबरोबर गुंतवणूकदार म्हणून या वेळेला जर तुम्ही तुमच्याकडलं सोनं थोडंसं विकलत, त्याचा उपयोग केलात, ते उपभोगलत, तर नक्कीच आत्ता ही सुवर्णसंधी आहे सोन्याचा उपभोग घेण्याची. ते जेव्हा खाली येईल तेव्हा थोडंसं परत घ्यावे. बरं, हौस म्हणून, दागिने म्हणून सोन्याला काहीच मोल नाही, त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही, तो वैयक्तिक प्रकार आहे. पण गुंतवणूकदार म्हणून, नवीन गुंतवणूक गुंतवणूकदार म्हणून सोनं आत्ता नव्याने उडी मारून घेण्याची गरज आहे का? तर माझं मत नक्कीच नाही आहे. वाट बघा, खाली येईल तेव्हा थोडं परत घ्या. त्याचबरोबर डिजिटल सोनं हा सोपा मार्ग आहे. बँकेचा लॉकर लागत नाही. तुम्ही तुमच्या डीमॅटमध्ये डिजिटल सोनं घेऊ शकता, अगदी एक ग्रॅमपासून शंभर ग्रॅमपर्यंत. विकतानासुद्धा तुम्ही डि डिजिटली ते विकू शकता, जसं तुम्ही शेअर्स विकता. त्याला कुठलेही फारसे चार्जेस लागत नाहीत, कोणाकडे जायला लागत नाही. तो तुमच्या तुम्ही तुमच्या फोनवर ते विकू शकता आणि घेऊ शकता. कृपया ह्याचा जरूर विचार करावा. गुंतवणूकदार म्हणून सोनं आत्ता घ्यावं का? तर बघा, मी माझं मत नोंदवलेलं आहे. धन्यवाद.